मित्रांनो, व्हिडिओला शेअर करा, लवकरात लवकर शेअर करा मित्रांनो व्हिडिओला. संपूर्ण व्हिडिओला शेअर करा मित्रांनो. मित्रांनो, लाईव्ह लाईक करा मित्रांनो, लाईक करा, सर्वांनी लाईक करा लवकरात लवकर. मित्रांनो, कमेंट्स करा, कमेंट्स.
जास्त वाजत.
मित्रांनो, लाईक करा सर्वांनी लवकरात लवकर.
लाल एका हिरवीवाली.
अरे, बाहेर निघत आहे ना लालवाला तो बा.
हो, बाहेर निघत आहे. अबे हा, हे पांढरी पांढरी निघली का बाहेर का? हे पांढरी निघली इकडली बाहेर.
हो, तो लाल बैलवाला, हा बा, लाल सिंगल वाला.
हा लाल सिंगलवाला. अबे, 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 अबे हे बाहेर निघली आता, हे बाहेर निघली, फलकली हे.
लाईक करा मित्रांनो, सर्वांनी लाईक करा लवकरात लवकर.
हो, लाल आली, लाल आली, हिरवी फलकली, हिरवी फलकली, हिरवी.
मित्रांनो, लाल सिंगल विजय झालेले आहे मित्रांनो, लाल सिंगल.
एक नंबर आला.
भाई, शेअर करा.
बढिया खेळ झाला.
लाईक करा.
बढिया खेळ झाला, हे बढिया खेळ झाला का? असं पाहिजे, कोणाला डुप्लिकेट नाही. बढिया, एक नंबर जोडी आल्या.
ही आता तुला स्पष्ट दिसत.
लाईक करा मित्रांनो, सर्वांनी लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा मित्रांनो. तुमच्यासाठी आपण लाईव्ह घेऊन आलो. पुन्हा उद्याचा shankarpat पण आपण मित्रांनो आपल्या चॅनलवरती लाईव्ह दाखवू.
दुकानाखाली आणि एक
जास्तीत जास्त मित्रांनो हा व्हिडिओ शेअर करा. कोण जिंकला?
लाल.
लाल सिंगल विजय झाले आहे मित्रांनो.
एक निमगाव ना काहीतरी चिचोली.
चि-
सर्व पटप्रेमी बंधूंचे स्वागत आहे मित्रांनो. झाडीपट्टीतील शंकरपटाचे व्हिडिओ बघण्यासाठी इथे जो सर्च ऑप्शन आहे इथे लिहायचं zadipatti minghari official असं लिहिल्यानंतर मित्रांनो सर्च करा. सर्च केल्यानंतर आपला इथं चॅनल येईल. या चॅनलला मित्रांनो अजूनपर्यंत तुम्ही म्हणजे सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो असं जे ऑप्शन येते तर यावर क्लिक करा. त्याच्यानंतर बेल आयकनला ऑलवर सेट करा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण शंकरपटाचे व्हिडिओ लवकरात लवकर मिळतील. इथे तुम्ही बघू शकता, इथे पण शंकरपटाचे व्हिडिओ दिसत आहेत. संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर आपल्या चॅनलवरती मिळतील. आणि आपल्या चॅनलवरती मित्रांनो जास्तीत जास्त सबस्क्रायबर झाल्यानंतर काही बक्षीस आहेत ते पण तुम्हाला मिळू शकतील. त्याच्यामध्ये मोठं पण बक्षीस राहू शकते, म्हणून लवकरात लवकर जाऊन मित्रांनो सबस्क्राईब करा. धन्यवाद. मित्रांनो पन्नास हजार सबस्क्रायबर झाल्यानंतर समोर काही बक्षीस आहेत. पहिलं बक्षीस एक हजार रुपये, त्यानंतर दुसरं बक्षीस आठशे रुपये, त्यानंतर तिसरं बक्षीस पाचशे रुपये. मित्रांनो तुमचं पण यामध्ये नाव राहू शकते, म्हणून मित्रांनो अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपलं चॅनल आपल्या चॅनलवरती व्हिडिओ पाच लोकांना शेअर करा. मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा, तुमचं पण नाव राहू शकते हे लक्षात असू द्या. धन्यवाद.
चिचोरी चिचोली चिचोली
चिचोली चिचोली चिचोली
चिचोली चिचोली
कोण चिचोली जिंकला? हम्म?
चिचोली जिंकला का? चिचोली विजय चिचोली.
मित्रांनो लाल सिंगल विजय झाले आहे. लाल सिंगल चिचोली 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 विजय झाले आहे मित्रांनो. लाईक करा मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओला लाईक करा. तुमच्यासाठी आपण लाईव्ह घेऊन आलो.
किती मारलं तर बे किती मारलं तर
लाल सिंगल चिचोली विजय झाले आहे, चिचोली.
आवाज गॅप कसा झाला का तो?
काय ती नाही काय ना
माहित नाही.
इकडं आहे, त्याच्याकडे कोणी लक्ष देणं त्या माईक आहे इकडं लक्ष देतो.
आपला वाजवते डपरा. वीस का मत काय आता येत तरी वाजवत.
थांब.
मला दिसते येत आपली.
लाईक करा मित्रांनो, लाईक करा सर्वांनी, लवकरात लवकर लाईक करा व्हिडिओला.
काका निळी का झाले पाहिना रे.
मोकातले लोक कमी झाले फायनल.
हो तर ते बावन बावन
हा हा बुटका बुटकिया बुटकिया.
पैसे मागायला.
हा, जा जा पैसे मागायला जा.
चिचोली विजय झाले मित्रांनो, चिचोली.
आई धुवाली येते मस्त कोई लायची. कोण?
ते जोडी.